सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
धुळ्यामध्ये भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने सिंदूर रॅली काढण्यात आली आहे. ऑपरेशन सिंदूर यशस्वी करणाऱ्या शूरवीर भारतीय सैनिकांच्या अतुलनीय पराक्रमाला वंदन करण्यासाठी धुळ्यात भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्ष वैशाली शिरसाट यांच्या वतीने सिंदूर रॅलीचे गुरुवारी आयोजन करण्यात आले होते. देशभक्तीचे विराट दर्शन घडविण्यासाठी सर्व मातृशक्तीने सिंदूर रॅलीमध्ये लाल रंगाची साडी परिधान करून तसेच एकमेकाला सिंदूर लावून भारत मातेचा जयघोष करत उत्साहात रॅली काढली आहे. सदर रॅलीची सुरुवात ही टॉवर गार्डन येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करत वंदन केलंय व तिथून रॅलीला सुरुवात केली आहे. मोठ्या पुलावरून अंडाकृती बगीचा येथील सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून रॅली समाप्त करण्यात आली आहे. या प्रसंगी जयश्री अहिरराव, प्रतिभा चौधरी, कल्याणी अंपळकर, अल्फा भाभी अग्रवाल, वैशाली शिरसाट, सुनीता सोनार, मोहिनी धात्रक, उमा सोनार, आरती पवार, निशा चौबे, भारती अहिरराव, वंदना सूर्यवंशी, स्नेहल जाधव, रोहिणी चव्हाण, प्रमिला जाधव, संगीता चौधरी, रंजना पाटील, योगिता बागुल, छाया पाटील, संगीता राजपूत, सुवर्णा पाटील, शीला भडांगे, सरिता सोनवणे, उषा माकडे, छाया गुरव, हर्षदा महाले, गौरी कोळवले, अश्विनी सोनार, प्राजक्ता बागुल, मनीषा काळे तसेच भारतीय जनता पार्टीची महिला मोर्चाचे महिला पदाधिकारी व महिला कार्यकर्ते मोठ्या संख्येने रॅलीमध्ये सहभागी झाले होते.
पहलगाम इथे आपले निष्पाप असे जे पर्यटक गेलेले होते त्यांच्यावर जो पाकिस्तानने भ्याड हल्ला केलेला होता त्याला प्रत्युत्तर देताना आपल्या भारतीय सैन्याने जे शौर्य दाखवलेले आहे ते खरंच आज प्रत्येक भारतीयासाठी एक अभिमानाची बाब आहे की त्यांच्या घरात जाऊन आपल्या भारतीय सैन्याने त्यांना मुंहतोड जबाब दिलेला आहे. तसेच नरेंद्र modi साहेबांचेही खूप खूप म्हणजे कौतुक करावेसे वाटते. आपले देशाचे जे सर्वांचे लाडके पंतप्रधान आहेत नरेंद्र modi साहेब, त्यांनी ह्या जे आपण ऑपरेशन सिंदूर हे जे नाव त्यांनी दिलं तर मला खरोखर माझ्या सगळ्या महिला भगिनींकडून त्यांचं अभिनंदन करते की त्यांनी ज्या महिलांविषयी ज्या भावना आहेत त्या किती त्यांच्या म्हणजे भगिनींविषयी काय भावना आहेत त्यांचं ते सिंदूर नाव देऊन त्यांनी ते स्पष्ट केलेलं आहे. तर तसेच जे आपले म्हणजे काही काही उदाहरण असे होते की आज लग्न झालेलं आहे आणि उद्या त्यांची सत्यनारायणाची पूजा असतानाही आपल्या जळगाव जिल्ह्यातीलच उदाहरण आहे, तर ते सैनिक सुद्धा देशासाठी लगेच युद्धासाठी तयार झाले आणि ते बॉर्डरवर गेलेले आहेत. अशा सर्व शूरवीर सैनिकांसाठी आज आम्ही भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा धुळे महानगराच्या वतीने सैनिकांच्या शौर्याचा सन्मान करण्यासाठी एक सिंदूर यात्रा इथे आयोजित केलेली होती. या यात्रेला आमचे सन्माननीय आमदार अनुपभैया अग्रवाल तसेच आमचे जिल्हा अध्यक्ष माननीय गजेंद्र भाऊ अंपळकर, आमचे माजी खासदार सुभाषबाबा भामरे तसेच आमच्या प्रदेशाच्या उपाध्यक्ष जयश्रीताई अहिरराव यांच्या सर्वांचे मार्गदर्शन लाभले. तसेच आमच्या महापौर सौ प्रतिभाताई चौधरी, बेटी बचाव बेटी पढावच्या अगुवा अभि अग्रवाल यांनी यांनी आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. आणि माजी उपमहापौर सौ कल्याणीताई अंपळकर यांचे आम्हाला विशेष सहकार्य इथे लाभलेले आहे.
कंटिन्यू घ्या तिथून.
आणि आज हे जे आम्ही सिंदूर यात्रा आयोजित केलेली होती ती आमच्या प्रदेशाच्या प्रदेशाध्यक्ष सौ शिल्पाताई वाघ यांच्या आदेशाने ही यात्रा आज इथे आम्ही काढलेली होती. आणि या यात्रेमध्ये आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व मंडळ अध्यक्ष असतील, पदाधिकारी असतील, सदस्य असतील, सर्वांनी इथे सहभाग घेतलेला आहे. तसेच धुळ्यातील मातृशक्तीनेही आमच्याबरोबर सहभाग घेऊन एका नारी शक्तीचं इथे प्रदर्शन केलेलं आहे. आम्ही सैन्याच्या पाठीशी खंबीरपणे उभो आहोत. आमच्या
जागर जनस्थान करिता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
आत्मा मालिक हॉस्पिटलतर्फे दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून आरोग्य तपासणी शिबिर सुरू करण्यात आले. या शिबिरात रुग्णांसाठी अनेक प्रकारच्या तपासण्या आणि उपचार हे सवलतीच्या दरात उपलब्ध आहे. शिबिर एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत चालणार असून पस्तीस हजार रुग्णांपर्यंत शिबिर पोहोचवण्याचे उद्दिष्ट आहे. हॉस्पिटलमध्ये अनेक सुविधा उपलब्ध आहे. तसेच X ray, C T scan, sonography, चार अत्याधुनिक operation theatre, cath lab, dialysis machine, फुफ्फुस, मेंदू, किडनी व हृदयविकारासंबंधी सर्व सुविधा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहे. शंभर खाटांचे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल या सर्व गोष्टींचा नागरिकांनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन.